Hi, hello, good morning friends. तर सकाळी सकाळी ना 9:30 वाजलेले आहेत आणि प्रांशू, ज्ञानू, सारा सर्वजण स्कूलला गेलेले आहेत. आणि आज मी ब्लॉग करण्याचं कारण म्हणजे मी काल शूट केला नव्हता, तर आता करते. काल काही टाईमच भेटला नाही. काल ना म्हणजे किराणा सामान वगैरे आणायला जायचं होतं मला, तर मग त्यानंतर आणि सकाळचं पण शूट घेतलं नाही मी, कारण आज मला थोडासा कंटाळा झाला होता. तर काल आम्हाला करायचं होतं, म्हणजे आज सत्यनारायणाची पूजा करायची होती, तर त्यामुळं आणि सत्यनारायणाचं सामान वगैरे सर्व आणून ठेवलं, पण झालं असं की गावाकडं सुतक पडलं, त्यामुळं मग कॅन्सल झालं. तर सर्व तयारी झाली होती माझी, फुलांचे हार वगैरे आणून आणि अक्षरशः शिदासुद्धा मी बांधून ठेवली होती. हे यामध्ये शिदा आहेत आणि इकडे केळी आणल्या होत्या, हे बघा, आणि यामध्ये सामान आहे. तर पूजेसाठी केळीचे खांब पण केळीचे खांब आणल्यानंतर तिथंच मला ना ते खूप म्हणजे शेतकरी होते, खूप घ्या घ्या म्हणत होते. मग केळीचे पानं विकण्यासाठी होते, तर मी म्हटलं चला एका निमित्तानं का होईना केळीच्या पानावर जेवता येतं, ओरिजिनल केळीच्या पानावर. आजकाल प्लेट्स मिळत आहेत तशा केळीच्या पानाच्या कार्यक्रमात ते वापरल्या जातात. तर हे ओरिजिनल केळीचे पानं मी जेवण्यासाठी पण आणले होते. सर्व तयारी झाली होती, फुलांचे हार वगैरे, आणि महाराजांना सांगितलं, पण महाराज काय म्हणले होते मला की 7:30ला येतो बोलले होते सकाळी, कारण दुसरीकडे त्यांना म्हणजे माझ्या मावस सासूच्या तिकडे वास्तुशांतीची पूजा होती, तर तिकडे जायचं होतं त्यांना. त्यामुळं ते सकाळी येऊन 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत पूजा करून जातो बोलले होते. तर मग मला सकाळी एवढं सर्व करायचं होतं म्हणून मी तांब्या वगैरे प्लेट सर्व घासून नारळाला अक्षरशः सर्व म्हणजे सर्व ठेवलं होतं, रील वगैरे काढून. तर <laughs> कॅन्सल झालं. मी खाली गेले होते, पेपर संपले होते वरचे म्हणून खाली गेले होते. मग खाली गेल्यानंतर आई ते बोलल्या की पूजा कॅन्सल करावं लागती, आपल्याला सुतक पडलेलं आहे. मग त्यानंतर माझा एवढा मूड ऑफ झाला, तर एकामागे एक लवकर लवकर सर्व पूजा करून घ्यावं म्हणले होते, कारण मला मुंजे पण घालायचे होते आणि अजून एक पूजा करायची होती, तर त्यामुळं तर असो <laughs> टाईम नव्हता वाटतं. प्रत्येक गोष्टीचा टाईम असतो आणि तो टाईम आल्यानंतरच ती गोष्ट पूर्ण होते. तर असो, माझं सर्व राहून गेलं तसंच. आता नेक्स्ट टाईम बघू, आता सुतक फिटल्यानंतर. तर आज काही पूजा वगैरे नाही सुतक पडल्यामुळं, आणि स्वयंपाक झालेला आहे माझा. तर असो, तर हा आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. त्याच्यातले पानं काढून घे.
आणि ते फुलं आणि हार ना पूजाला दे आणि तिला म्हणा एकतर इथं समोरच्या मंदिरात घालून या म्हणा, नाही तर मग तुम्हाला वापरायचे असेल तर वापरा फुलं. काय म्हणते त्यांना? हा मम्मी, म्हणजे मम्मीनं सत्यनारायणासाठी आणलं होतं म्हणा, पण त्यांना सुतक पडल्यामुळं.
नहीं, मैंने बना दिया कि मेरा।
पटकन आवरायचं पिल्लू. कुठे गेली?